नमस्कार मित्रांनो, सध्याला इंडस्ट्रीमध्ये खूप मोठा बर्निंग विषय सुरू आहे म्युच्युअल फंड इंडस्ट्रीच्या संदर्भात आणि दुसऱ्या बाजूला रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात. बरेच फिन इन्फ्लुएन्सर असतील, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतील किंवा म्युच्युअल फंड ॲडवायझर सध्या गुंतवणूकदारांना सांगत आहेत की सध्या मार्केटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही एस डब्ल्यू पी करा, म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनमध्ये करा. समजा तुम्हाला पुणे आणि मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये किंवा टायर टू किंवा टायर थ्री सिटीमध्ये कुठेही जर आज टू बी एच के असेल, वन बी एच के असेल, थ्री बी एच केचा जर प्लॉट घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कमीत कमी पन्नास लाखांपासून दीड कोटींपर्यंतची अमाऊंट लागते. मग या ठिकाणी असं सांगितलं जातं की बाबा तुम्ही हा फ्लॅट घेण्यापेक्षा काय करा, हा प्लॉट घेण्यापेक्षा तुम्ही हा one B H K two B H केचं घर घेण्यापेक्षा तुम्ही काय करा, हा पैसा डायरेक्ट म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंटला वापरा असं सांगितलं. मग मित्रांनो बऱ्याच गुंतवणूकदारांच्या मनामध्ये प्रचंड मोठं कन्फ्युजन आहे, नेमकं आपण काय करायला पाहिजे, रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे का म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. मित्रांनो एस डब्ल्यू पी जर तुम्ही करणार असाल तर माझा तुम्हाला सल्ला असेल, म्युच्युअल फंडामध्ये एस डब्ल्यू पी साठी मोठी अमाऊंट जर लमसम टाकायची असेल, समजा दहा लाख असेल, पंधरा लाख असेल, पन्नास लाख असेल, एक कोटी रुपयाची अमाऊंट टाकायची असेल तर यासाठी बेस्ट टाइम कुठला? मित्रांनो पाठीमागच्या दीड ते दोन वर्षापासून मार्केट नॉनस्टॉप हायर साईडला जाते, त्यामुळे बरेच इन्व्हेस्टर सध्याला पॅनिक आहेत. अरे मार्केटमधली ऑपॉर्च्युनिटी आपल्या हातातून निघून जाते. मित्रांनो मार्केटमधली ऑपॉर्च्युनिटी तुमच्या हातातून मिस होते असं वाटत असेल आणि तुम्ही या भावनिक भरामध्ये मार्केटनं पाठीमागच्या एक दोन वर्षामध्ये प्रचंड मोठे रिटर्न डिलिव्हर केले आहेत, म्हणून म्हणून जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही मार्केटमध्ये फसू शकता. कारण मार्केटमध्ये कधीही कुठल्याही कारणानं करेक्शन येऊ शकतं. जिथं मार्केटमध्ये सध्या प्रत्येक महिन्याला जवळपास तीस हजार कोटीची एस I P येते, त्यामुळे मार्केट करेक्ट होईल असं सांगणं अवघड आहे. जोपर्यंत रिटेलरला पैसा लागणार नाही, जोपर्यंत रिटेलर या मार्केटमधून मोठी अमाऊंट बाहेर काढणार नाही तोपर्यंत मार्केटमध्ये क्रॅश येणार नाही. किंवा मार्केटमध्ये काही असा इन्सिडन्स घडला ज्यामुळे ग्लोबल इकॉनॉमीमध्ये जर रिसेशन आलं आणि त्या कंडिशनला जर मार्केट डाऊन यायला लागलं तर ज्या रिटेलरला मार्केटमध्ये बिअर मार्केटमध्ये किंवा ग्लोबल फायनान्शियल क्रायसिसवर कसं रिॲक्ट करायचं माहित नाही, ती लोक काय करू शकतात, या मार्केटमधून पैसा काढू शकतात. त्या कंडिशनला मार्केटमध्ये एक मेगा क्रॅश पॉसिबल येऊ शकतो. त्यावेळेला मित्रांनो तुम्ही जर एस डब्ल्यू पी साठी जर दहा लाख, पन्नास लाख, एक कोटी, दोन कोटी, दहा कोटीची अमाऊंट जर इन्व्हेस्टमेंट केली तर ती इन्व्हेस्टमेंट तुमची सर्वात जास्त सेफ असेल आणि ती one of the best. Market all time हायला investment करणं आणि तेच मार्केट दहा टक्के पंधरा टक्के करेक्ट झाल्यानंतर इन्व्हेस्टमेंट करणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण तुम्हाला या ठिकाणी दहा ते पंधरा टक्के एक्स्ट्रा रिटर्न जे आहेत ते लॉंग टर्म मध्ये ऍडव्हान्स मध्ये काय होणार आहे त्या ठिकाणी मिळणार आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही जर एस डब्ल्यू पी करणार असाल तर मित्रांनो वन टाइम एक कोटी, दोन कोटी, पन्नास लाख अशी इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा थोडे एक दोन वर्ष वेट करा. तुम्हाला जर वेट करायचं नसेल तर प्रत्येक महिन्याला तुम्ही जो फंड निवडलाय किंवा जो काय असेट क्लास इन्व्हेस्टमेंटसाठी निवडलाय त्यामध्ये प्रत्येक महिन्याला चार लाख, पाच लाख, दहा लाख या प्रोपोर्शन मध्ये अमाऊंट टाकणं तुम्हाला जास्त सोयीस्कर होईल. पहिल्यांदा स्वतःचं घर पूर्ण करा आणि त्यानंतर तुम्ही काय करा, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटचा विचार करा. पण मित्रांनो, तुमचं ऑलरेडी एक चांगलं घर असेल आणि तुम्ही फक्त इन्व्हेस्टमेंटसाठी म्हणून जर तुम्ही विचार करत असाल रिअल इस्टेटचा, तर मित्रांनो तुम्ही वेळेत सावध व्हा. मित्रांनो, ज्यावेळेला आपण म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटचा विचार करतो आणि दुसऱ्या बाजूला रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंटचा विचार करतो, ह्या दोन्हीमध्ये मेजर डिफरन्स असा आहे ते सांगतो. मित्रांनो, समजा तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये पन्नास लाखाची इन्व्हेस्टमेंट केली किंवा वन सीआर ची इन्व्हेस्टमेंट केली किंवा टेन सीआर ची इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्हाला काही इमर्जन्सी आहे आणि तुम्हाला सध्याला पैशाची गरज आहे, तुम्ही ऑलरेडी सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन देखील काय केलाय, सुरू केलेला आहे, एस डब्ल्यू पी. ओके मित्रांनो, तुमचं या ठिकाणी साधारणतः एक लाख किंवा दीड लाखाच्या आसपास पर मंथ काय करताय तुम्ही या ठिकाणी ऑलरेडी विड्रॉल घेत आहात. ओके, आणि समजा अचानक तुम्हाला गरज पडली, मला सर आता तीस लाख रुपयाची गरज आहे, तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या डिमॅट अकाउंटला जाऊ शकता, लॉग इन करू शकता, म्युच्युअल फंडला ओपन करू शकता. एक क्लिक मारलं तर तुमचं तुम्हाला जितके पाहिजे अमाऊंट तितक्या पैशाचे तुम्हाला काय करायचे, तीस लाखाचे जे एन ए व्ही आहेत तुमच्याकडं युनिट आहेत, हे युनिट काय करायचे या ठिकाणी डायरेक्ट सेल करायचे. मित्रांनो, दोन ते तीन वर्किंग डे मध्ये तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होते. समजा तुम्ही रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल आणि तुम्हाला आता सध्याला काय आहे या ठिकाणी पैशाची गरज आहे आणि तुमच्या रिअल इस्टेटची जी इन्व्हेस्टमेंट आहे याचं मार्केट व्हॅल्युएशन वन सीआर आहे, असं गृहीत धरा. तुम्ही जर मेट्रो सिटीमध्ये असाल तर टू सीआर किंवा थ्री सीआर देखील असू शकतं, नाही असं नाही. तुम्हाला ही इन्व्हेस्टमेंट आता काय करायचे, रिडम्पशन करायचे किंवा ती इन्व्हेस्टमेंट सेल करून टाकायचे. पण तुम्हाला गरज किती आहे सध्याला, फक्त तीस लाख रुपयाचीच गरज आहे. मुलीचं लग्न करायचं आहे, मुलाचं लग्न करायचं आहे किंवा मुलाला किंवा मुलीला एमबीबीएस ला पाठवायचं आहे, त्यासाठी तुम्हाला तीस लाख किंवा पन्नास लाखाची या ठिकाणी गरज आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ही जी तुमची वन सीआर ची रिअल इस्टेट आहे किंवा थ्री सीआर ची रिअल इस्टेट आहे ही तुम्ही पन्नास लाखाच्या प्रोपोर्शन मध्ये किंवा तीस लाखाच्या प्रोपोर्शन मध्ये सेल करू शकत नाही कधीच, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. हा पार्ट खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर रिअल इस्टेटमध्ये फक्त इन्व्हेस्टमेंट पर्पजने इन्व्हेस्टमेंट करत असाल आणि ही जी मी इन्व्हेस्टमेंट केली आहे ह्याच्यावरती मला प्रत्येक महिन्याला कमीत कमी तीस हजाराचं रेंट येणार आहे किंवा पंधरा हजाराचं रेंट येणार आहे, म्हणून जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर ह्याच्या इतका मोठा चुकीचा आर्थिक निर्णय दुसरा तुमचा कुठलाही नाही, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. कारण का तुम्ही या प्रोपोर्शन मध्ये तुमची रिअल इस्टेट सेल करू शकत नाही. समजा असं गृहीत धरा की तुम्हाला वाटलं की चला आपण काय करू की वन सीआर ची जी आपली रिअल इस्टेट किंवा हा one B H K two B H K plot आहे हा काय करू आपण या ठिकाणी सेल करून टाकू. मित्रांनो, हा जर तुम्हाला सेल करायचं म्हणलं तर कमीत कमी माझ्या माहितीनुसार सहा महिने ते नऊ महिने तुम्हाला काय करावं लागतं, वेटिंग करावं लागतं. तुम्हाला चांगला कस्टमर शोधावा लागतो, इन्व्हेस्टर शोधावा लागतो, त्यानंतर ते इन्व्हेस्टमेंटसाठी तयार झाली समोरची व्यक्ती, तुम्ही सेल करायसाठी जरी तयार झाली तर समोरच्या व्यक्तीकडे कॅश असेलच असं काही नाहीये, ती बँकेकडे लोन मागायला जाणार, बँक लोन सँक्शन कधी करणार, त्याचा I T आरचा प्रॉब्लेम असू शकतो, परत सहा महिने तो थांबा म्हणू शकतो. म्हणजे ही सगळी प्रोसेस तुमची प्रॉपर्टी सेल आउट करण्यासाठी कमीत कमी पाच सहा महिने ते एक वर्षाचा टाइम लागतो, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याच वेळेला रिअल इस्टेटमध्ये प्रॉब्लेम काय तो माहिती आहे का, तुम्ही जर ऑन पेपर तो प्लॉट घेतला असेल, ओके, तुम्हाला जर ब्लॅकचा पैसा घ्यायचा नसेल तर अशा कंडिशनला समोरची पार्टी तुम्हाला म्हणू शकते की सर आम्ही तुम्हाला फक्त काय करतोय, कॅशच देऊ शकतो, जे काय रजिस्ट्रेशन फी आहे ती बरोबर, बाकीचा पैसा आम्ही तुम्हाला नाही देऊ शकत ऑनलाईन. त्यावेळेला मग तुमची खूप मोठी अडचण होते, इतकी मोठी कॅश एक्सेप्ट करणं पॉसिबल होत नाही. किंवा असं पण असू शकतं तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट केली रिअल इस्टेटमध्ये ती मे बी तुम्हाला काय करायचं त्या ठिकाणी टॅक्स वाचवायचा, मग त्या कंडिशनला तुम्ही समोरच्या पार्टीला म्हणू शकता की मला अमाऊंट तर पाहिजे पण मला कॅशमध्ये पाहिजे, आणि समोरची पार्टी म्हणत असते मी तुम्हाला एकही रुपया कॅश नाही देऊ शकत, मी सगळं ऑनलाईन पेमेंट करणार किंवा चेक पेमेंट करणार. मग अशा वेळेला मित्रांनो खूप प्रॉब्लेम येतो. मग अशा वेळेला ह्या ज्या रिअल इस्टेट प्रॉपर्टी आहेत जे इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही वापरलेत ते सहा महिने, वर्ष, दोन वर्षापर्यंत सेल आउट होत नाही. ते पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या, ही सर्वात मोठी रिस्क जी आहे ना ती रिअल इस्टेट सोबत आहे. त्यामुळे मित्रांनो रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही स्वतःसाठी जर इन्व्हेस्टमेंट करत असाल, स्वतःला राहण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करत असाल, तुमच्या स्वतःच्या यूजसाठी जर करत असाल तर डेफिनेटली करा. फक्त इन्व्हेस्टमेंट पर्पजनं जर तुम्ही बंगलोमध्ये, प्लॉटमध्ये, अपार्टमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल आणि ती रेंटवर देणार असाल तर मित्रांनो थांबा, विचार करा. आणि तुम्ही देखील मित्रांनो म्युच्युअल फंडामध्ये अशी मोठी गुंतवणूक करू शकता, वन टाइम इन्व्हेस्टमेंट करू शकता, काही देखील अडचण नाही. तुम्हाला जर या संदर्भात काही मार्गदर्शन हवं असेल तर नक्की मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला त्या संदर्भात पूर्ण गाईड करेल.